जय भीम सर्वांना. मी नितीन सरोदे, वंचित बहुजन आघाडी शहर महासचिव. गेल्या 6 महिन्यापूर्वी बीड जिल्ह्यातील तसेच अंबाजोगाई तालुक्यातील बीड जिल्ह्यातील 200च्या वर रमाई आवास घरकुल योजनेचे लाभार्थ्यांचे नावं मंजूर झाले होते, त्यांचं ऑडिट झालं होतं. त्याचप्रमाणे अंबाजोगाई तालुक्यातील 54 लाभार्थ्यांचे नावं मंजूर झाले होते, ते यादीत आणले गेले होते. यानंतर गुट्टे साहेबांनी जी प्रक्रिया केली त्यानंतर बऱ्याच समस्या आल्या. आपल्या जिल्हा प्रशासनाकडे निधी यायला भरपूर वेळ लागला, पाठपुरावा कमी पडण्यात आला, बऱ्याच काही अडचणी आल्या. ज्यावेळी आम्हाला कळालं की आपल्याला या क्षेत्रामध्ये आंदोलन, मोर्चा किंवा काही ना काही ॲक्शन घेतल्याशिवाय हा निधी आपल्याला वर्ग होणार नाही, त्यामुळे 17 सप्टेंबर रोजी आम्ही ना निवेदन ना चर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा याची दखल घेत सदरील जिल्हा प्रशासनातील सर्व अधिकारी यांनी आमच्याशी बोलणं केलं आणि 16 सप्टेंबरला त्या प्रक्रियेला सुरुवात केली. प्रशासनाने ही प्रक्रिया सुरुवात करत असताना आपली सर्व कामं बाजूला सारून रमाई आवास घरकुल योजनेचा निधी हा लाभार्थ्यांपर्यंत आचारसंहितापूर्वी कसा पोहोचेल आणि ही प्रक्रिया कशी सुरू होईल यासाठी प्रयत्नशील राहून काम करणारे आपले सदगर साहेब असतील, DPO Kamble साहेब असतील, करडे साहेब असतील किंवा आपल्या बिलकॉनचे पठाण सर असतील आणि इतर सर्व काही कर्मचारी, त्यांनी आपला पूर्ण वेळ काढून या कामासाठी प्रयत्नशील राहून आज रोजी बीड जिल्ह्यासाठी 4 कोटी रुपये रमाई आवास योजनेसाठी निधी वर्ग करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या अंबाजोगाई तालुक्यात 54 घरकुल रमाई आवासचे मंजूर झालेले आहेत. त्या 54 घरकुलधारकांसाठी नगरपालिका अंबाजोगाईमध्ये 1 कोटी 25 लाख रुपयाचा निधी आज वर्ग करण्यात आले आहे. याबद्दल मी सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या अंबाजोगाईच्या सध्याच्या CEO आहेत प्रियंका टोंगे मॅडम असतील, त्यांनी व्यवस्थित पाठपुरावा केला, त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो. आणि त्याचसोबत माननीय गुट्टे साहेब, जी गोष्ट 25 वर्षापासून राहून गेली होती, 25 वर्षात जर ही प्रक्रिया राबली असती तर सरासरी 3 ते 4 हजार लोकांना रमाई आवास योजनेचा लाभ मिळाला असता. तो लाभ गुट्टे साहेबांच्या एंट्रीनंतर कुठंतरी ती प्रक्रिया सुरू झाली आणि त्याला मुहूर्तमेढ आज आपल्या प्रियंका टोंगे मॅडम, ज्या नवनियुक्त CEO आहेत, त्यांच्यामार्फत ही प्रक्रिया राबणार आहे. याबद्दल आम्ही सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि या प्रसंगी आंदोलनात सहकार्य करणारे सर्व पक्ष असतील, संघटना असतील, सर्वांचे आभार मानतो आणि लाभार्थ्यांनी लवकरात लवकर प्रशासकीय सूचनांचे पालन करून लवकरात लवकर या रमाई आवास योजनेचा लाभ घेण्यात यावा एवढी विनंती करतो. जय भीम.